रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय जे लग्न कार्यांमध्ये ठेचा भेटतो ना खायला, तसा ठेचा बनवतोय. तर एकदम परफेक्ट असा, एकदम छान असा मस्त लागतो. तर त्याच्यासाठी आपल्याला घ्यायची ते हिरवी मिरची, लसूण, मीठ, शेंगदाणे. आपल्याला खलबत्त्यामध्येच कुटून काढायची आहे, मिक्सरला बारीक करायची नाही. आणि मिरची आणि लसूण दोन्ही प्रमाणात जर घेतलं तर मिरची तिखट होत नाही, ठेचा तिखट होत नाही. म्हणून आपण एवढ्या मिरच्या एवढंच लसूण घेतलेलं आहे. लसणाचं प्रमाण बरोबर असलं तर मिरची तिखट लागत नाही. आणि शक्यतो आता श्रावण महिना चालू आहे, लसूण कोणी खात नाही, तर ज्यांना आवडत असेल त्यांनी बनवायला काही हरकत नाही. तर आपण खलबत्त्यामध्ये मिरची लसूण ठेसून घ्यायचे. तर मिरचीचे दोन भाग करून टाकायचे, म्हणजे ठेचायला पटकन असं ठेचले जाते. तर सगळे मिरची इथं आपल्याला दोन दोन तुकडे करून घ्यायचे आहेत. इथं आपण पूर्ण मिरची तुकडे करून घेतलेली. याच्यात मीठ मिरची घालून द्यायची, शेंगदाणे नंतर कुटून काढायचे. शेंगदाणे आपल्याला लई ठोसर कसे ठेवायचे कसे नाही त्याच्या याच्यावर तुम्ही ठेवायचे. आणि शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे नाही. ते लोक काय करतात की शेंगदाणे कच्चेच घालतात. आपण ज्यावेळेस तळतो ना चटणी त्यावेळेस खूप छान असे आपण त्याच्यामध्ये शेंगदाणे तळून घ्यायचे, म्हणजे भाजून घ्यायचे. तर आपण डबल भाजल्यामुळे काय होतं, ते चटणीची चव व्यवस्थित लागत नाही, म्हणून आपल्याला शेंगदाणे कच्चेच वापरायचे इथं. कच्च्या शेंगदाण्याने पण खूप छान अशी टेस्ट लागते. आपण सगळ्यात पहिल्यांदा आता हे कुटून घेऊया. मिरची कुटता वेळेस त्याच्यावरतून एक कॉटनचं कापड, कुठलंही कापड घ्यायचं, आपल्याला वरतून असं टाकायचं आहे. आणि जर समजा तुम्हाला तसं कुटायचं तसं कुटा, पण शक्यतो काय होतं, कुटता वेळेस, चटणी कुटता वेळेस आपल्या डोळ्यामध्ये हे उडू शकतं. म्हणून मी प्रत्येक वेळेस जर समजा चटणी कुटायची असेल तर वरतून असं टाकून घ्यायचं आणि छान असं आपल्याला असं कुटून घ्यायचं. तर कुटल्यानंतर बघा किती छान असं आपल्याला खूप बारीक नाही करायचं, ठोसरच ठेवायची, अशी आबडधोबड बनवायची फक्त. आणि आता आपण शेंगदाणे त्याच्यामध्ये घालून घेऊया. इथे आपण चटणी डिशमध्ये काढून घेतलेली, आता शेंगदाणे बारीक करून घेऊया. आता शेंगदाण्यावरतून झाकण नाही ठेवलं तरी चालेल, म्हणजे टाकलं नाही तरी चालेल कुटायला. आणि जर समजा त्याच्यात उडत असेल तर टाकायचं काही हरकत नाही. इथे आपल्याला शेंगदाणे पण बारीक झालेले आहेत. लय जाड लय बारीक नाही करायचे, आपल्याला जाडसरच ठेवायचे, त्याच्यामुळे असे कुटून घ्यायचे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मिरची एकत्र करायची नाही आहे, मिरची आधी काढून घ्यायची, त्याच्यानंतरून आपल्याला शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहेत. मिरची अशी आबडधोबड ठेवायची आहे आणि शेंगदाण्याचा कूट असा बनवून घ्यायचा आहे. अर्धा सगळे शेंगदाणे राहिले तरी काही हरकत नाही, चटणीमध्ये खूप छान लागतात ते खायला. आता आपण चटणी परतून घेऊया. इथे आपण गॅस पेटून घेतलेली आहे, कढई ठेवली छोटीशी चटणीसाठी. तव्यावर पण होती, तव्यावर पण छान होती. तव्यावर जर करायची असेल तर तव्यावर करा, पण मी छोटी कढई ठेवून घेतलेली आहे.
कढई गरम झाली की तेल घालून घेऊ. कढई गरम झालेली, तेल भरपूर घालायचं आपल्याला चटणीला. आपल्याला आपण जशी शेंगदाणे चटणी बनवतो अशी बिना तेलाची आधी भाजून घेतो. बिना तेलाची भाजली तर कडक होते आणि छान पण होते. पण आपण शेंगदाण्याची चटणी नाही तर ठेचा बनवतो, म्हणून ठेच्याला तेल थोडंसं जास्त पाहिजे असतं, म्हणून मी इथं तेल थोडंसं जास्त घेतलेलं आहे. त्याच्यात आपण चटणी घालून घ्यायची आहे. तुमच्या घरात म्हातारी माणसं असे वयस्कर लोक जर असतील तर त्यांना जर असं ठेच्याची जर समजा ॲलर्जी म्हणजे ठसका वगैरे होत असेल तर हा एक उपाय. तेल कडक नाही होऊन द्यायचं, लगेच चटणी त्याच्यात लगेच घालून घ्यायची, म्हणजे कसं ठसका होत नाही. आणि जर समजा तुम्हाला जर घरात जर कोणी नसेल तर तेल कडक होऊन द्यायचं आणि मग चटणी घातली तरी काही हरकत नाही. म्हणजे खूप एवढा असं जोरात ठसका होतो ना तर कोणाला सहन होत नाही, म्हणून त्याच्या आधी आपण तेल गरम व्हायच्या आधी आपण ठेचा घालून घ्यायचा, जास्त हे करून नाही घ्यायचं, तेल कडक करून नाही घ्यायचं. आता ही चटणी आपल्याला याच्यात छान अशी भाजून घ्यायची तेलामध्ये. कमी गॅसवरच आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे मिरची, म्हणजे मग ठसका होत नाही. आणि अधूनमधून हलवून घ्यायचं आहे. जास्त फुल गॅस करायचं नाही, नाहीतर मग तेल जळतं आणि चटणी पण जळते, ठसका पण होतो. असं काही होऊ द्यायचं नाही, गॅस कमीच ठेवायचा. कमी गॅसवर मस्तपैकी खरपूस अशी मस्तपैकी चटणी भाजून घ्यायची. म्हणजे जसं आपण मोठ्या कार्यांमध्ये खातो चटणी ना ठेचा, तर सेम तशीच लागते. तर मी इथे 5 ते 7 मिनिटं छान अशी चटणी भाजून घेतलेली आहे. आणि आता याच्यात बघा पाणी होतं थोडंफार चटणीमध्ये, ते मिरचीचं पाणी तयार झालेलं, मिठाचं आणि मिरचीचं, ते अजिबात पाणी राहिलेलं नाही. तर आपण आता शेंगदाण्याचा ठेचा करेल तो याच्यामध्ये ओतून घ्यायचा आहे. आणि आता हे ठेचा पण छान असं मस्तपैकी खरपूस झालं पाहिजे असं भाजून घ्यायचं आहे. याच्यात तुम्हाला थोडीशी हळद पावडर घालायची असेल तर कलरसाठी तर घालायची, नसेल घालायची तर नाही घातली तरी चालेल. आणि लाल जर पाहिजे असेल तर तुम्ही लाल ठेचा म्हणजे लाल मिरची घातली थोडीशी, लाल बेडगी तरी चालते. इथे मी एक चिमूट अशी हळद घालून घेते. इथे एक चिमूट मी हळद घालून घेतलेली आहे. काही काही ठिकाणी अशी प्रथा असते गडी माणसांना बिना हळदीचं घालते नाही, तर आमच्याकडे अशी प्रथा आहे गडी माणसांना घरामध्ये बिना हळदीचं द्यायचं नसतं, हळद घालूनच द्यायचं. म्हणून थोडीशी तर नॉर्मल अशी हळद घालून घेतलेली आहे मी. आता शेंगदाणे घातल्यामुळे थोडंसं खाली डागायला लागलेले आहे, थोडंसं बारीक कूट असतो ना तो खाली लागला जातो, तर सारखं हलवत राहायचंय. गॅस कमी नाही, कमीच राहून द्यायचा, जास्त फुल गॅस करायचा नाही. आपले शेंगदाणे छान असे मस्तपैकी खरपूस झाले पाहिजे आणि चटणी खायला एकदम छान लागली पाहिजे.
तुम्हाला जर माझ्या चटणीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करत जा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबत जा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटत जातील. त्याच्या आधी शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा सगळ्यात पहिल्यांदी, म्हणजे मग शेवट चटणी कशी होते, भाजी कशी होते ते तुम्हाला कळून जाईल. तर इथं आपल्याला चटणी पूर्णपणे झालेली आहे. शेंगदाणे पण छान असे मस्तपैकी खरपूस झालेली आहे. पण मी गॅस बंद करेल नाही, अजून थोडंसं भाजते. पण म्हणून मी तुम्हाला एक सांगते, ही चटणी तुम्ही डब्याला सुद्धा नेऊ शकता, जेवणाबरोबर सुद्धा खाऊ शकता. तुम्ही जर डाळ भात बनवला तर डाळ भातासोबत पण खायला खूप छान लागते. बाकीच्या भाज्या जर फिक्क्या असेल तर ही चटणा ठेचा खायला खूप छान लागते. तर नक्की ही ठेचा करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडलं म्हणजे मलाही सांगा तुम्ही तुमचा ठेचा कसा बनवला, कसा नाही, कसा लागतो कसा नाही. जर परफेक्ट असं झालं तर तुम्हाला नक्कीच आवडेल. काहीच घालायचं नाही, फक्त मीठ, मिरची, शेंगदाणे फक्त सारखं सारखं घ्यायचं आहे. जास्त मिठाचं प्रमाण जास्त कमी करू शकता, कोणाला खारं आवडतं, कोणाला आळणी आवडतं. तर आमच्या घरात आळणी खायची सवय म्हणून मी मीठ थोडंसं कमी घेतलेलं होतं. पण ज्यांना जर परफेक्ट पाहिजे असेल तर अजून थोडंसं मीठ घालून घ्यायचं. तरी इथं आपली चटणीची रेसिपी तयार झालेली आहे. तर बघा किती छान असे मस्तपैकी ठेचा तयार आहे. तर गॅस बंद करूया आता आणि एका डिशमध्ये घ्यायची आपल्याला जेवणासोबत खायला. तर बघा किती छान असा आपल्याला शेंगदाण्याचा ठेचा मी इथं जेवणासोबत घेतलेला आहे. आणि जेवण बघा किती छान असं मस्तपैकी आपल्याला तयार आहे. शेंगदाण्याचा ठेचा, डांगराची भाजी, कोबी, चपाती. तर किती छान असं आपल्याला जेवणाची तयारी सुरू आहे. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूयात पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. पण रेसिपी बघत राहा आणि लाईक करत राहा.